तुम्ही कधी असा स्टार्टर बनवलाय का? नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण परफेक्ट चिकन ट्रिप्स. आवाज ऐकू शकताय किती क्रिस्पी झालेत आणि तोडून बघूया. ते बघा, आतून अगदी ज्युसी आणि वरतून अगदी क्रिस्पी. खूप खूपच सुंदर झालेत. आणि ना या पद्धतीने एकदा चिकन ट्रिप्स करून बघा कसे केलेत ना. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना असे चिकन बघा लांब कापून घेतलेले, तर आपल्याला काय करायचे, याला ना असे कट देऊन घ्यायचं आहे. असे पातळ पातळ कट द्यायचे. आणि जी ओपन साईड आहे ना, ही बघा, ह्याची जी खरबडी साईड आहे ना त्याच्या विरुद्ध दिशेने असा कट देऊन घ्यायचा आहे. आणि याला आहे ना बोनलेस चिकनच घ्यायचं. तर असे सगळे कट आहेत ना मी देऊन घेते याला. आणि जितका विरुद्ध साईडनं द्याल ना याला तितकेच क्रिस्पी होतात. तर हे पीसेस आहेत ना यामध्ये काढून घेऊया. आता हे ना चिकन साईडला ठेवूया. आता यामध्ये ना आपल्याला एक मसाला करून घ्यायचा आहे, म्हणजे आलं लसणाची पेस्ट करायची थोडक्यात. तर इथे ना लसूण घेतलाय, आल्याचा तुकडा घेतलाय आणि हे ना आपल्याला ओबड धोबड असं वाटून घ्यायचंय. आणि हा लसूण जर म्हणाल ना तर देशी लसूण आहे, देशी लसणाचा वास चांगला येतो याला. तर मसाला चांगला वाटून झालाय. तर आपल्याला काय करायचंय, ही जी पेस्ट आहे ना ती यामध्ये घालून घ्यायची. तर हे साईडला ठेवूया. तर यामध्ये ना काही बेसिक मसाले घेतलेत मी इथं. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा लाल तिखट घालूया, हळद घालूया, गरम मसाला थोडासा, धनेपूड, यामध्येच आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ.
इथं मी घेतलाय ग्रीन सॉस आणि हा आपल्याला थोडासा घालून घ्यायचा आहे. तर बघा अगदी थोडासा घातलाय. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय, चोळून घ्यायचं याला. आणि हे ना 15 मिनिटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं. आणि हे जसे आहेत ना बघा आपल्याला बाहेर हॉटेलमध्ये मिळतात ना अगदी तसे लागतात, फक्त हे मुरणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही ना यामध्ये लिंबाचा रस घालू शकता, पण मी लिंबाचा रस नाही घालणार आहे. आणि हा जो ग्रीन चिली सॉस असतो ना त्याला थोडासा बघा आंबटसरपणा असतो, तोच घातलाय मी. आता हे ना एक 15 मिनिटं असं साईडला ठेवून देऊया. तर बघा बरोबर आहे ना 15 मिनिटं झाले. आता आपल्याला आहे ना यामध्ये घालायचंय अगदी थोडंसं तेल घेतलंय मी आणि हे चोळून घ्यायचंय चांगलं याला, म्हणजे जो मसाला आपण लावलाय ना त्याचं कोटिंग चांगलं येतं, मसाला अजिबात सुटत नाही त्याच्यामुळं. आता हे साईडला ठेवूया. आता आपल्याला पुढची तयारी काय करायची ती बघूया. आता इथं ना 2 चमचे मैदा घेतलाय, यामध्ये ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचंय, थोडीशी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालूया. आणि मीठ आहे ना ह्या स्टेजवर मी कमी घातलंय. हे सगळं आहे ना मिक्स करून घ्यायचंय यामध्ये, म्हणजे वरचा जो लेअर आहे ना त्याला चव छान लागते. आता तुम्ही आहे ना यामध्ये बारीक 0 साईजचा रवा सुद्धा घालू शकता, पण मी नाही घातलेला. हे चांगलं मिक्स केलंय. आता हे जे आपण लांब पीस काढून घेतले होते ते चांगले यामध्ये असे घोळवून घ्यायचे. आणि असं झाडून घ्यायचंय. परत असं झाडून घ्यायचं. आणि इथं बघा ह्या बाउलमध्ये ना मी पाणी घेतले, त्या पाण्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचंय. परत काढायचंय, परत यावर घोळवून घ्यायचंय. थोडंसं ना तुम्हाला असं झूम करून दाखवते. ते बघा याची जी लेअर आहेत ना ते असे ओपन होतात.
आणि कोटिंग चांगलं येते याला. हे असं झाडून घ्यायचंय पूर्ण. आणि हे ना, हे बघा, अशा अशा लेअर ओपन होतात आणि हेच महत्वाचं यामध्ये. आता मी आहे ना इथं असे बाइंड करून ठेवते याला. दुसरा घेते आणि दुसरा सुद्धा आपल्याला असा कव्हर करून घ्यायचा आहे मैद्याच्या स्लर, मैद्याच्या पिठामध्ये. असं झाडायचं आहे व्यवस्थित, परत घोळून घ्यायचा, परत असं झाडून घ्यायचा. ते बघा, असे आहेत ना लेअर पूर्ण ओपन होतं. इथं पाणी घेतलंय, पाण्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं असं. तर बघा, जो मसाला आपण लावला होता ना, जे पीठ लावलंय ना, ते अजिबात पाण्यामध्ये सुटत नाहीये. परत घ्यायचंय आणि परत आपल्याला यावर घोळवून घ्यायचंय. आता इथं तेल ठेवलंय मी अगोदरच गरम करायला आणि हे परत पीठ आपण असं झाडून घ्यायचंय आणि मग तेलामध्ये टाकून घ्यायचंय. तर तेल सुद्धा बघा अगदी कडकडीत गरम नाही करायचंय, पहिलं तापवून घ्यायचंय आणि मग गॅसची फ्लेम लो करायची. आता ही स्टेप आपल्याला परत फॉलो करायची आणि हे ना चांगलं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचंय. तर तुम्हाला आहे ना अशी झूम करून दाखवते, ते हे बघा असे आहेत ना ओपन झाल्या पाहिजे त्याच्या लेअर. बंद कर. ते बघा, ते बघा अगदी कुरकुरीत वरतून फ्राय झालेत. आपण हे काढून घेऊया. अशी दुसरी बॅच घालून घेते.
तर तुम्ही आहे ना असं करून आहे ना डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवलं ना आणि मग फ्राय केलं तरी चालतं, पण मला आता गडबड होती म्हणून मी लगेच केलं. पण शक्यतो बघा बाहेर जेव्हा देतात ना ते फ्रीजरमध्ये डीप करून ठेवून मग देतात आपल्याला.
कुठंच भारी दिसत.
तर हे सुद्धा तळून झालेत, काढून घेऊया. इथं आहे ना मेयोनीज घेतलंय, यावर आहे ना थोडीशी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलंय मी. आणि हे बघा व्यवस्थित असं तळून घेतलंय आणि अगदी आकर्षक दिसतात. त्याचे टिप्स बघू शकताय तुम्ही. तर बघा, तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.